तर तो झोपला होता साडे दहा वाजता आणि आता साडे अकराच्या आसपास तो उठला आहे. आणि आज माझी नवीन कंपनीची जॉईनिंग आहे. कोणती कंपनी जॉईन करते काय सांगेल लवकरच. पण त्याचा माझा जो कॉल आहे तो रात्री आहे, त्याच्यामुळे दिवसभर तरी अजून आता त्यांनी काही डॉक्युमेंटचं काम सांगितलं तर तेवढंच आहे. आणि आता युगसोबत खेळणार आहे मी. बस जॉबचं झालं आहे सगळं काही चांगलं. ब्रेक तर मला नव्हता घ्यायचा कारण आई आहेत युगसोबत आणि हायब्रीड आहे, वर्क फ्रॉम होम होऊन जातं, काही दिवस अरेंज होऊन जातं. आणि मला माहिती आहे की मी स्वतः घरी नाही बसू शकत. ऑब्व्हियसली एका आईला बाळाची काळजी तर असतेच, पण त्याच्याबरोबर मला करिअर पण नाही सोडायचं आहे. दोन्ही बघू जसं मॅनेज होईल तसं, पुढे तर निर्णय घेताच येतो. आणि युग आजीकडे मस्त राहतो, त्याच्यामुळे मला काळजी नाही आहे त्याची. तो राहून घेईल, पण मलाच ऑफिसला गेल्यानंतर कसं होणार आहे ते मला आता कळेल मंडेपासनं. हो ना? हो. आणि युगला आईंनी छान छान रेडी केलं, तर त्याला आंघोळ नाही घातली कारण तुम्ही बघितलं असेल तर त्याला ते येळकंड आईंनी ते लावलं होतं, मी सांगितलं आहे व्हिडिओमध्ये, त्याचं नाव प्रोनाऊन्स मला जमत नाही आहे. तर त्याच्यामुळे आई बोलल्या की नको आज नको आंघोळ घालवायला. मग त्यांनी छान त्याचं अंग पुसून घेतलं, त्याला नवीन नवीन ड्रेस घातला, छान छान स्वेटर, आणि ते चाललेत खाली गार्डनमध्ये. झोका आवडतं युगुला. चालले दोघं, आजी आणि नातू.
चल
बाय.
टोपी घाला, चल.
आणि सकाळी नेत नाही कारण थंडी खूप असते. मग आई असं अकरा बारा वाजता त्यांचं काम वगैरे आवरलं की मग घेऊन जातात त्याला. Bye Manu, bye bye
Bye bye. जाऊ चला. वा माझी सोना, चल वा माझी सोना, बूट जायचे शनूला. आईला सांग मी बूट चाललो म्हणा. बाय कर, बाय बाय कर ना.
bye Manu, bye.
<laughs> हो तू चल म्हणा.
चालला तू? चल चल.
ए किती विचार करती.
नकटूला हुशार आहे, बाहेर जाणार माणूस लगेच कळतं नकटूला.
मी सोडू का? सोडू का मी?
बाय.
भूक आली युगाला, युगुला भूक आली. हा युगाला भूक आली आमच्या.
असं मी चाललं.
तर माझं बाहेर एक नोटरीचं काम होतं. युगचं आईने युगला जेवण भरवलं आणि आता तो असा बसला होता तर लडकला आणि आम्हाला रडू आलं थोडं थोडं.
<laughs> आशू आलं, नडू पण आलं ना, आशू पण आलं.
हसायला लागला तू. स्ट्रॉंग आहे युग, स्ट्रॉंग. आता झोप आली आहे खूप. आईंनी आईंनी झोका देत देत युगला झोपवलं. त्याचे कपडे मशीनला लावले होते, ते वाळत घालून देते. युग आईंसोबत एक तास झोपला. त्याच्यानंतर मी त्याला फीड केलं पण तो काही झोपला नाही. एकदा झोप मोडली, ते मोडली. आता वाजलेत पाच आणि इकडे आई बडशोप बनवत आहे. बडशोपच ना?
हम्म.
ओवा, तीळ, जवस. मी हे प्रेग्नन्सीमध्ये खूप खाल्लं आहे, प्रेग्नन्सीमध्ये पण आणि डिलिव्हरीनंतर पण.
बरं,
त्यात ओवा टाकून बाळाचं पोट दुखू नये म्हणून, आणि त्याची रेसिपी पण टाकलेली आहे.
असं पण खायला चांगलं आहे,
हां, असं पण सगळेच खायचे आमच्या घरामध्ये.
पित्त वगैरे होत नाही त्याच्याने.
हम्म.
भाजणीचं पण नाही.
हां, हे भाजणीचं दशम्यांचाही तयार करताय. आणि हा युगचा सगळ्यात फेवरेट कॉर्नर आहे, जिथे त्याला असं उभं राहून त्या जाळीसोबत खेळायला आवडतं. कसं खेळून दाखव. हां, हे असं असं युगू, हे युग अंजीर खातोय युगू. तर मी माझं काम करायला गेले होते बाहेर, ऑनबोर्डिंग झालं, कंपनीची जॉईनिंग झाली, व्हर्च्युअलच होती. तर आई त्याला मंदिरात घेऊन गेल्या होत्या, त्या तिकडनं आल्या, त्याला छान खाऊ घातलं. शॉर्ट नाही घेतलं नाही तुम्ही?
अगं मग तिला तुला म्हटलं तिला फोन कर, तिला
अच्छा, हां. तर आईंना माहीत नव्हतं गोप्रो कसं चालू करायचं, त्यामुळे त्याला आईनी आईनी त्याला डाळ सेरेलॅक भरवलं, त्यांनी पोटभर खाल्लं. तो झोपला, पण मग आता रडून उठला, कारण फीड केल्याशिवाय झोप येणार नाही आता. हो की नाही म्हणू? माहीत नाही जॉबला गेल्यावर मी कसं करणार आहे.
त्याचं तसं काही नाही ग, राहतो तो.
आणि इकडे आई थालीपीठ बनवतायत. हा चला.
बा बोल ना, ए बा बोल की रे. अम्मा. बाबा बाबा.
बाबा बाबा
सांगतो
काय
बाबा म्हटला ना,
मम्मा
मामा मामा
बाबा
बाबा बाबा बाबा बाबा आता म्हटला ना तू, म्हणून दाखव.
बाबा. युग बाबा म्हटला, युग आमच्या बाबा म्हटला.
कुठे <laughs> बा अरे बा
मागच्या अर्ध्या पाऊण तासापासून अशी मस्ती चालू आहे. चालायचंय, उभं राहायचंय, भॉ खेळायचंय, बिलकुल झोपायचं नाहीये. फुल ऑन मस्ती आमच्याकडे आज.
पकडी पकडी अरे पकडी अरे
कर थोडासा.
तर असा आमचा मस्ती करत दिवसाचा एंड झाला आहे. आणि उद्या सॅटर्डे आहे, तर मी एखादा vlog शूट करण्याचा नक्की प्रयत्न करेल रिलेटेड टू my journey, की मी कसं स्विच केलं, का कंपनी सोडली वगैरे. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय.
बाय बाय आजी आणि bye बाय.
bye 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 करा बाय.